नमस्कार, मी कपिल, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. महाराष्ट्राचा महासिनेमा Ranapati Shivray swari agra या सिनेमाचा धमाकेदार ट्रेलर रिलीज झाला आहे. बऱ्याच वर्षांपासून शिवराज अष्टकातल्या पुढच्या पुष्पाची प्रेक्षकांना प्रतीक्षा होती आणि अखेर digpal lanjekar आणि त्यांच्या टीमने हा सुखद धक्का प्रेक्षकांसाठी दिला. माझ्यासोबत असणार आहेत ajay purkar सर. खूप खूप स्वागत तुमचं प्लॅनेट मराठीवर आणि सगळ्यात महत्त्वाचं जय शिवराय.
जय शिवराय.
खूप वर्षांपासून प्रतीक्षा होती की शिवराज अष्टकातलं नवीन पुष्प कधी येणार, प्रेक्षकांना कधी ते बघायला मिळणार आणि अखेर त्यावरून पडदा उठलाय आणि नवीन छत्रपती shivaji maharaj पण आपल्याला या सिनेमात बघायला मिळणार आहे. ह्या सगळ्या प्रवासाबद्दल तुम्ही सुरुवातीपासून या सगळ्या प्रवासात जोडलेले आहात.
हो, खूप आधीपासनं या सगळ्या प्रवासाचं साक्षीदार आहे मी. कारण की जेव्हा एक असा digpal lanjekar सारखा मुलगा येतो आणि काहीतरी एक वेडं धाडस कागदावर उतरवून आणतो की हे मला हा चित्रपट करायचा आहे. चित्रपट म्हणजे दिग्पाल, मी कायम त्याला सिद्धहस्त लेखक का म्हणतो, कारण की तो इतका मुरलेला आहे इतिहासामध्ये. त्याच्या पहिल्या चित्रपटाची सुद्धा स्क्रिप्ट वाचून मी हेच म्हटलं होतं की हा चित्रपट सुपर डुपर हिट आहे, हा जर असाच्या असा यांनी एक्झिक्यूट केला, पण तो तसा तसा एक्झिक्यूट करण्यासारखाच त्यांनी लिहिला होता. म्हणजे तुम्ही फर्जंद पुन्हा जाऊन बघितलात ना आणि मी तुला स्क्रिप्ट दिली तर सेम आहे. म्हणजे त्यांनी जिमी मुवमेंट पण लिहिलेली की अशी खाली येते आणि मग फर्जंद ही अक्षरं दिसतात त्या कातळावर वगैरे, सेम तसाच शूट केला. <coughs> त्यामुळे पहिली गोष्ट जे तो तू म्हणलास की प्रतीक्षेनंतर चित्रपट आला, कारण की दिग्पालला ते पूर्ण करून टाकू एकदाचं हा त्याचा स्वभाव नाही. थांबू पण जे करू ते कायम स्वरूपी असणार आहे याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. कारण सिनेमाचं तेच असतं ना, त्याची व्हॅल्यू जी असते ती काय पुढे पुढे कित्येक वर्ष ती तशीच राहते रे. म्हणून सिनेमात काम करताना तुम्ही फार खबरदार असलं पाहिजे की काय करताय तुम्ही, नाहीतर ते आयुष्यभरासाठी छापलं गेलेलं असतं. म्हणजे तुम्ही हयात नसाल तरी लोक बघतात ना. त्यामुळे ते चित्रपट करताना किंवा कुठलाही चित्रपट करताना तुम्ही काय करताय आणि कशासाठी करताय याची फार क्लॅरिटी असणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं दिग्पाल तो प्रत्येक वेळी ते सगळं डोक्यात त्याच्या असतं, हे कसं दिसणार आहे, कोण कुठे असणार आहे, काय पद्धतीने आपण गोष्ट सांगणार आहोत लोकांना. तर direction is an art of story telling आणि is a very good story teller की तो काय पद्धतीने गोष्ट सांगतो लोकांना. बरं, ह्याच्यातली गंमत अशी आहे की लहानपणापासून तू काय आणि मी काय, छत्रपती shivaji maharaj हे नाव आपल्या कानावरच पडलं नाही असे आपण नाहीच होत, आपण त्यांचे पराक्रम आपल्याला माहिती नाहीत हे नाहीच आहेत. मला दिग्पालचं कौतुक अशासाठी वाटतं की आता आग्रे आपल्याला लहानपणापासून आग्र्याहून सुटका असं सांगितलं गेलं, पण त्यांनी जेव्हा काही डॉक्युमेंट्स अभ्यासली तेव्हा त्याला वेगळ्याच काही गोष्टी किंवा वेगळा त्याला एक अँगल त्याला अभ्यासायला मिळाला आणि म्हणून या चित्रपटाचं नाव स्वारी आग्रा आणि आग्र्याहून सुटका नाही.
हो हो हो. सगळ्यात महत्त्वाचं सुभेदारपासून I think Abhijit तुमच्या टीमसोबत जोडला गेला आणि शिवाजी महाराजांची भूमिका तू निभावू शकतो हे सगळ्यात आधी तुम्ही हेरलं असं आम्ही ऐकलंय. तुम्हीच दिग्पाल दादाला सजेस्ट केलं की जेव्हा नवीन महाराजांचा शोध सुरू होता तर अभिजितला आपण ट्राय करूया.
हा,
तर यामागे कितपत आणि का का असं का वाटलं तुम्हाला की अभिजित?
काय असं काय एकाच श्रेय नाही आहे ते, पण एक मात्र आहे की मी स्वतः त्या पठडीतला ऍक्टर आहे की मला कोरी पाटी घेऊन जायला आवडतं आणि मला शिकायला आवडतं. आणि मी सेम सूर्याजी मालुसरेंची भूमिका जेव्हा त्यांनी केली सुभेदारमध्ये, तेव्हा मी तेच ऑब्झर्व करतो की हा मुलगा सातत्याने बघतोय गोष्टी कशा घडतात, कोण काय काम करतं, दिग्पाल सर काय इन्स्ट्रक्शन्स देत आहेत. एखादा इमोशनल सीन असेल तर तो स्वतः सुद्धा तितकाच इमोशनल व्हायचा की तो म्हणायचा की तुम्हीच इतकं इनपुट देता की मला वेगळं काही करावंच लागत नाही. ह्याच्यात प्रामाणिकपणा दिसतो एका ऍक्टरचा की त्याला पूर्णपणे माहिती आहे की आपण काय करतो आहोत, आपण कोणाबरोबर काम करतो आहोत, आपल्याकडनं अपेक्षा काय आहेत आणि त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आपण किती मेहनत घेतली पाहिजे. हे सगळे गुण जे आहेत ना ते एका उत्तम कलाकाराचे आणि अभिनेत्याचे. मला येतं हे मला आलेलंच आहे आणि मी ऍक्ट या ह्याच्यात जायचा हे चित्रपट नाही आहे. त्यामुळे मला असंही वाटतं की अभिजित असेल किंवा नवीन नवीन लोक जेव्हा आमच्याकडे कामाला येतात तर त्यांना आम्ही हेरतो की अरे ह्याच्यात पोटेन्शियल आहे, ह्याच्यावरती आपण काम करू शकतो. कारण एका पॉइंट ऑफ टाइमला जे लोक म्हणतात ना की नवीन चेहरे कधी येणार, तर नवीन चेहरे असे येतात, पण त्याच्यासाठी नुसता आणून उपयोग नसतो.
हो
त्यांचा ज्याला इंग्रजीत एक शब्द आहे ग्रूमिंग, ते ग्रूम खूप केलंय आणि त्यांनी ग्रूम करून घेतले. एकही दिवस असा नाहीये की अभिजितनी कंटाळा केला असेल, शूटिंगला म्हण, डबिंगला म्हण, स्क्रिप्ट रिडिंगला म्हण, सारखी तो उशाशी घेऊनच असायचा स्क्रिप्ट.
हो हो हो.
आम्ही एकत्रच राहायचो सगळे, मी, दिग्पाल, अभिजित असे 4-5 जण, बिपिन आणि माऊली <coughs> असे आम्ही एकत्र राहायचो. तर आमची सारखी चर्चा पण आहे. म्हणजे तुला गंमत म्हणून सांगतो, आमची एक रेशमी सरकार म्हणून हे होती, DOP होती फत्ते शिकस्तची, तर ती कायम म्हणायची की यार ये कैसा युनिट है, पॅकअप होने के बाद भी हर कोई काम के बारे में ही बात करता है. मी म्हणलं आमचं तेच आहे की जरी आम्ही ऑफ सेट झालो ना तरी आम्ही परत रूमवर येऊन तेच सगळं करतो की उद्या काय करायचं, मग ह्याच्यात काय करूया. पूर्णपणे त्या प्रोसेसमध्ये राहणं हे अभिजितला खूप आधीपासून कळलं होतं आणि म्हणून अभिजित या भूमिकेत आला.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्यासोबत एक कलाकार जोडला गेला की तो पुढे मग प्रत्येक कलाकृतीत तो जोडत जातो.
हो, येस, नक्कीच हो
हे तुमच्या टीमचा श्रेय आहे. म्हणजे आता शिवराज अष्टक असेल, शिवरायांचा छावा असेल, मुक्ताई असेल किंवा अभंग तुकाराम असेल, जो माणूस, जो कलाकार जोडला जातो त्याला फळीत वावरतो, तो हळूहळू सगळं तुमच्यासोबत प्रत्येक प्रोजेक्टमध्ये असतो.
हो, कलाकाराला कळलं पाहिजे माझ्याकडनं काय अपेक्षित आहे. प्रत्येक गोष्ट दिग्दर्शक नाही सांगणं अपेक्षितही नाही. मध्ये मी टॉम हँक्सची एक छोटीशी मुलाखत बघितली होती. इतका परखड बोललाय तो माणूस, उत्तम अभिनेता आहे, जगप्रसिद्ध आहे.
हो हो.
<coughs> तो जे बोलला ना तेच माझं म्हणणं आहे की कलाकाराला तिथे जाऊन मी काय करू असं विचारणं चूक आहे म्हणजे नटाने. हा, प्रत्येक गोष्ट डिरेक्टर नाही सांगत, तुला कळलं पाहिजे काय आलायस तू इथे, तू काय भूमिका करतोय, तू कुठे उभा राहिस. आणि मग तू जेव्हा सजेशन देतोस ना की मी सर हे असं करून बघू का, तेव्हा दिग्दर्शकालाही वाटतं की हा ह्याच्याकडनं काहीतरी इनपुट आहे. सो प्रत्येक माणूस त्या त्या त्याच्या गुणांवरती तो जोखला गेलेला आहे तो, पण त्याच्यानंतर सुद्धा ही भूमिका खूप डिमांडिंग आहे, आयकॉन आहे, आयकॉनिक भूमिका आहे आणि त्याच्यासाठी मला समाधान आहे की त्यांनी त्या भूमिकेला न्याय दिलाय.
हो हो. आणि सगळ्यात मला एक प्रश्न गमतीने विचारायचा आहे की प्रत्येक अष्टकामध्ये एक तरी हिंदीतला तगडा कलाकार असतो, असं का?
हो,
असं ठरवून केलं जातं का त्या भूमिकेची ती मागणी असते, किंवा तुम्हाला काय वाटतं की असं?
खरं ना काय आहे ना, हिंदी चित्रपटसृष्टी ही मोठीच आहे ना, मराठीपेक्षा ती कायमच मोठी होती. आणि हे जे सगळे कलाकार आहेत ना, आता तुला गंमत म्हणून सांगतो की आधीच्या कुठल्या तरी एका चित्रपटामध्ये ओमपुरींचंही नाव होतं.
ओ ओ ओ
एका चित्रपटासाठी आम्ही के के मेननना विचारायचं पण प्लॅन करत होतो.
ओ
आम्हाला वाटतं की हे कलाकार त्या त्या भूमिकांना न्याय देऊ शकतात, हे मोठे आहेत ऍक्टर म्हणून मोठे आहेत हे, आणि त्यांना हे आवडेल हा दिग्पालला विश्वास होता.
नाही देऊ शकत.
जेव्हा त्यांनी पुनीत सरांना ती स्क्रिप्ट ऐकवली तेव्हा हा मैं करता हूं म्हणलं, कारण एकतर त्यांना लँग्वेज बॅरियर नव्हतं, कारण त्यांचे सगळे संवाद हिंदीतनच आहेत, त्यांना Marathi बोलायचं नाहीये. त्यामुळे ह्या सगळ्या, आणि ते दिसलेत पण फार सुंदर ते दिसलेत, मिर्झाराजे वाटतात ते.
हो हो, वाटतायत वाटतायत.
तर ह्या लोकांच्या त्या पर्सनॅलिटीज पण वर्षानुवर्ष काम करून इतक्या ग्रूम झालेल्या आहेत की त्यांना मोह होतो आपल्याला की ह्या भूमिकेसाठी ह्यांना विचारलं तर. बरं, आताचं तुलाही हे चांगलंच माहिती आहे की आताचं आपण रिजनल बाउंड्रीज तोडल्या, आपण तेलुगू सिनेमा पण हिंदीत बघतो का नाही, तसंच आहे ना.
हो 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 हो.
मग Marathi सिनेमा सातत्याने Marathi जनता आम्हाला विचारत होती की तुम्ही मराठीत का करता? आणि fortunately to have Panorama Studios behind us की ज्यांनी सांगितलं की नाही करेंगे हम, मल्टिपल लँग्वेज में करेंगे. त्यांच्या पुढाकारामुळे ते घडलं ना.
असा एक निर्मात्याचा बॅक सपोर्ट असणं गरजेचं आहे.
हो हो, प्रश्न, अरे प्रश्नच नाही, असं काय होतं. ते जेव्हा म्हणतात की कॉन्फिडेंटली आप करो, आप हम लोग अलग भाषा में भी करके इसको रिलीज करेंगे, त्यातला बिझनेस हा एक पॉईंट झाला. पण माझ्यासाठी काय महत्वाचं आहे, महाराजांचं चरित्र जगभरात पोचलं, त्यांचं शौर्य जगभरात पोचलं.
वा, अष्टकाची लोकप्रियता इतकी आहे की आधी आपण 19ला फिल्म रिलीज करणार होतो, 3 आठवडे आपण आधी येतोय आणि शिवराज अष्टकाचा प्रेक्षक वर्ग आज जगभरात पोहोचलाय आणि त्यांच्यामुळे आपण हे घेतलंय. पण ज्या एका गोष्टीचा काही जणांनी नाराजी व्यक्त केली आहे की मराठीमध्येच आपण एकमेकांशी क्लॅश करतोय किंवा व्हॉटेवर, तर तुमचं काय म्हणणं आहे की दोन सिनेमे जर चांगले असतील, कॉन्टेंट असेल, कॉन्टेंट is a king, तर आपले दोघी Marathi सिनेमे झेंडा फडकवतील? तुमचं काय मत आहे याच्यावर सर?
नाही, मला असं वाटतं की आपण थोडंसं साऊथ पॅटर्ननी गेलं पाहिजे. साऊथला असं नाही चालत. साऊथला जर एका हिरोचा सिनेमा येणार असेल तर तो दुसरा नाही करत, तो थांबतो, उलट तो त्याच्या प्रमोशनलाही जातो त्या दुसऱ्या नटाच्या. तर मला असं वाटतं की ह्याच्यात दोन्ही गोष्टी आहेत की लोकांचा पण पाठिंबा त्या त्या हिरोचं स्टारडम पण इतकं मोठं आहे तिकडे, मी अनुभव घेतलाय की वेड्यासारखं स्टारडम. पण ते लोक एकत्र येऊन हे करतात. आता ते कसं घडेल आपल्याकडे याचं उत्तर माझ्याकडे नाही, पण ते केलं तर फायदा नक्की होतो का, तर 100% होतो.
100% होतो.
कारण काय आहे, मग फोकस तुम्ही लोकांनाच देताना एकच देता ना. आत्ता रणपती शिवराय बघा,
हम्म, हम्म.
आता त्याचा रिस्पॉन्स बघून मग मी माझी तारीख ठरवतो ना पुढच्या सिनेमाची. आता आमचेही अजून 2 सिनेमे आहेत जे म्हणजे पोस्ट कंप्लीट झालेलं आहे, पण तेच सिनेमे मी कधी क्लॅश का क्लॅश करू, नाही करायचे मला, थांबूया.
हो,
आता हा सगळा मी म्हणून म्हणतो, मे बी माझं स्टेटमेंट थोडंसं बोल्ड असेल, पण आपल्याकडे सिनेमा हा व्यवसाय आहे हे पहिलं <laughs> एक थोडंसं हा एक अंगीकारलं पाहिजे की याच्यातनं मला बिझनेस करायचा आहे.
मान्य केलं.
लोकांचे पैसे लागलेले असतात ना, असं कसं, आणि ते परत नाही आले तर निर्माता पुढचा चित्रपट का निर्माण करेल मला सांग.
हो हो. आणि सगळ्यात मेन पॅनोरमासारखं मोठं प्रोडक्शन हाऊस जर त्यांना यश मिळालं तर अजून ते 4 Marathi सिनेमा आपल्यासाठी करतील आणि ते आपल्यासाठी चांगलं असेल कारण तेवढा तगडा सिनेमा आपल्याला करतील.
हो, आणि मुख्य म्हणजे त्यांनी जो आपल्यावरती विश्वास टाकलेला आहे ना तो सार्थ करणं हे सुद्धा आमचं काम आहे.
हो,
की अरे म्हणून तर मगाशी म्हणाले ना कुमार सर की फिल्म रेडी नहीं रहता है, हम लोग 3 हफ्ते पहले आ रहे फिर भी हम लोग रेडी है.
त्याची मोठी गोष्ट.
तर इतका मोठा निर्माता जेव्हा आम्हाला हे म्हणतो आमच्या समोरच, तेव्हा आमच्यासाठी ती एक शाबासकी आहे.
आणि टीमचं पण कॉन्फिडन्स आहे की बऱ्याचदा असं होतं आपण पुढे जायचं का असं होतं, पण तुम्ही 1-2 नाही तब्बल 3 आठवडे मागे आलात, हा विश्वास
हो, आता ते निर्माते आहेत, त्यामुळे हे बघ आम्ही त्यांच्यासाठी काम केलेलं आहे. ते म्हणले 30 तारखेला प्रीमियर, 30 तारखेला प्रीमियर, तुम्ही म्हणलात 19ला, 19ला प्रीमियर.
बेस्ट.
आमच्या हातात काही नाही, कारण त्यांच्याकडे तो चित्रपट बनवून देणं, सुपूर्त करणं हे आमचं काम होतं, आम्ही ते केलेलं आहे.
चलो, thank you, thank you so much sir. आणि अष्टकातल्या पुढच्या 2 सिनेमांच्या मी आतुरतेने वाट बघतोय आणि असे सरप्राईज आम्हाला त्यात पण मिळतील आणि एक उत्तम अनुभव मिळेल अशी आशा करूया.
<laughs> आम्ही पण नक्कीच.
Thank you, thank you so much आणि wish all the best sir. Jai Shivray.
Jai Shivray. Jai.